साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, दीनदलित गोरगरीब सर्व जाती धर्माचे कैवारी, तमाम युवकांच्या मनावर अधिराज्य करणारे युवकांचे आशास्थान व आधारस्तंभ दीपक भाऊ बबनराव वाजे पाटील यांचे खांदे समर्थक दीपक नाईकवाडे व योगेश वाकुर्डे यांच्या वाढदिवस साई सेवा प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या उत्साहात व आनंदाच्या वातावरणात देवा चौक, निवारा कॉर्नर येथे साजरा करण्यात आला. सर्वप्रथम कोपरगाव पुण्यनगरीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय बबनराव वाजे पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. साईदेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक भाऊ वाजे पाटील व युवकांचे आशास्थान संयमी आकाशभाऊ वाजे यांनी उभयतांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी दीपक भाऊ वाजे यांनी युवकांना आवाहन केले की आपले प्रपंच करत असताना आपण समाजासाठी काही देणे लागतो. या उदार भावनेतून समाजसेवेसाठी युवकांनी तत्पर राहावे, असे त्यांनी प्रतिष्ठानच्या वतीने नम्र आवाहन केले. वाढदिवसाच्या बॅनरवर मोठ्या अक्षरात शेरोशायरी लिहिण्यात आली होती. बहुत से आए थे हमें गिराने, कुछ न कर पाए, बीत गए जमाने. वसीयत लिखने से कुछ नहीं होता, ये तो उड़ान बताती है कि आसमान किसका है. हे बॅनरवरील शायरी सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी प्रचंड प्रमाणात युवक शुभेच्छा देण्यासाठी साईदेवा चौकात उपस्थित होते.